नमस्कार मंडळी, RwayTV मध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. नुकताच गणपती विसर्जन झालं आहे आणि लोकांना खूप साऱ्या माहिती नाही आहे. नागपुरात एक वेगळी प्रथा आहे हाडपक्या गणपतीबद्दल, तीच आपण जाणून घ्यायला आज इथे आलो आहे. तर तुमच्याकडून आम्ही जाणून घ्यायला इच्छुक आहे की हाडपक्या गणपती हा आता किती वर्ष झाले हा बसवत आहे आणि खूपशा लोकांना नागपूरच्या बाहेर महाराष्ट्रात लोकांना माहिती नाही आहे की हा गणपती आपण का बसवतो.
या गणपती विशेषतः अशी आहे की या गणपतीला दोनशे अडतीस वर्ष या वर्षी होऊन राहिलेले. हा सतराशे सत्त्याऐंशीमध्ये आमचे खंडोजी महाराज उर्फ चिमणा बापू यांनी याची स्थापना केली होती. याचं कारण असं आहे की प्रथम रघुजी महाराजांनी बंगालला विजय प्राप्त केला होता आणि त्यानंतर मधला काळ शांतीचा गेला, पण पुन्हा एकदा बंगालमध्ये तिथला उठाव झाला. मग तिथं काळ्या जादूचा आणि तिथला जो राजा होता तो लोकांवर अन्याय करायचा, म्हणून तिथल्या लोकांनी मदत पुन्हा येऊन मागितली आणि त्यावेळेस दुसऱ्या रघुजी महाराजचे पुतणे खंडोजी महाराज हे लढवई शूर होते आणि पूर्ण फौजेचे ते सेनापतीपद त्यांच्याकडे होतं. तर ते गणपती पूजनामध्ये बसले होते. आपल्याला माहिती आहे की पूर्वी गणपती असतात, ते पूजनामध्ये ते होते.
हो.
त्यावेळेस बंगालवरून लोक आले, कारण ते बंगालवरून येणं एवढं सोपी नव्हतं, कारण साधनं नव्हते. घोड्यावर बी कमी साडेतीन चार महिने यायला लागायचे, जायला लागायचे आणि ते लोक आले अशा परिस्थितीत, म्हणून त्यांनी त्यांची भेट घेतली आणि विचारलं. तेव्हा त्या लोकांनी सांगितले अशा अशा प्रकारचे तिथे चालू झालेलं आहे. तर त्यांनी गणपतीला पुन्हा नवस बोलला की मी पुन्हा त्याला पूर्ववत स्थापन करतो आणि बंगालला आपला हे करील, पण मी विजय झाल्यावर आपला आशीर्वाद असू द्या, मी विजय केल्यावर आपला एक मोठा उत्सव साजरा करेल. आणि ते जेव्हा विजय होऊन आले तर दुसऱ्या वर्षीचा गणपती बी स्थापन झाला होता आणि एकदा स्थापन झाल्यावर दुसरा त्याच्यामध्ये आपण उत्सव साजरा नाही करू शकत. म्हणून मग ब्राह्मणांची त्यावेळेस त्यांनी सर्व विद्वानांची बैठक घेतली आणि त्यावेळेस त्यांनी हे ठरवलं की पितृपक्षाची जी चतुर्थी आहे ही चतुर्थी आणि गणपती स्थापनेची चतुर्थी दोन्ही मुहूर्त एकसारखी आहे आणि गणपती हा सर्वात अग्रण्य असतो, गणपतीला कोणतंच हे तो काही नसतं, म्हणून त्यावेळेसपासून परंपरा चालू झालेली आहे आणि ही आजपर्यंत. आणि त्यांनी तो विजय उत्सव मनवला त्यावेळेस विविध जे त्यावेळेसची कला होती ती लोकांसमोर ठेवली आणि त्यावेळेसचा राजवाडा हा पब्लिकसाठी ओपन केला त्यांनी आणि दहा दिवस तो मोठा उत्सव झाला आणि तीच परंपरा आज चालू आहे. कालांतराने लोकमान्य टिळक जेव्हा नागपूरला आले होते त्यांची ब्रिटिशांविरुद्ध मोहीम चालू होती आणि ब्रिटिशांनी जमावबंदी केली होती. नागपूरला आल्यावर त्यांना घ्यायला फक्त दोन लोक गेले. त्यावेळेस त्यांनी विचारणा केली की बाकी लोक कुठे आहेत, त्यांनी सांगितलं राजवाड्यात आहेत. त्यावेळेस त्यांनी महाराजांचं आज्ञा घेऊन इथं आले, त्यांनी ते पाहिलं आणि मग त्यांनी कल्पना केली की ब्रिटिश बी थोडा धार्मिक उत्सवामध्ये एकदम हात टाकत नाही, म्हणून मग ह्या गणपती एकमेव होता नागपूरमध्ये, हा नवसाचा, हा दुसरीकडे नव्हता, म्हणून त्यांनी दुसऱ्या वर्षी तो प्रथम गणपती आहे त्याला मग त्यांनी सार्वजनिक रूपात करून आपला ते आपण स्वराज्यासाठी म्हणजे आपण म्हणतो ती मोहीम चालू केली आणि तेव्हा त्या गणपती नावाने तो जमा होत होता, त्यामध्ये ते आपली ब्रिटिशांच्या विरोधात आपली कारवाई ते करत होते.
तसंच मी बघू शकतो की खूप सांस्कृतिक कार्यक्रम पण आपण इथे आयोजित करतात, त्याबद्दल जर तुम्ही काही सांगू शकता.
हो, ते सांस्कृतिक कार्यक्रम त्यावेळेस त्यांनी सुरुवात केली होती लोकांसाठी, म्हणून आपण बी या वाड्यात आपण बघता की आपण आज पब्लिकसाठी आपण तसंच आयोजन करतो. त्यावेळेसच्या लोककलेस काही आणि ह्या आताच्या लोककला दोन्हीचं मिश्रण करून आपण हा कार्यक्रम करतो. महिलांसाठी बी कार्यक्रम राहतो आणि विशेषमध्ये हा गणपती अठरा हाताचा आहे. तर जे खंडोजी महाराजांनी सांगितलं की मला असं भासत होतं की माझ्या मागं सोळा अयोध्येतून गणपती उभे आहेत, म्हणून ते सोळा अयोध्येच्या हातामध्ये आहे.
हम्म.
एक आशीर्वादाचे मुद्रेचा हात आहे, हे विशेष या गणपतीचा आहे आणि याला वीर गणपती म्हणून म्हणतात. आणि हा नवसाला पावतो. आज बी बरेचसे लोक नवस बोलतात, दुसऱ्या वर्षी नवस फेडण्यासाठी येतात, तेव्हा आम्हाला माहिती पडतात नवस झालेले आहेत. आणि आज बी लोकांची ती श्रद्धा आहे, भावना आहे. आणि हा विदर्भामध्ये हा आता तसा प्रख्यात आहे, पण आता सगळ्या आताच्या मीडियाच्या मार्फत हा महाराष्ट्रामध्ये बी आपल्या सर्वांमार्फत हा महाराष्ट्रापर्यंत पोहोचतो.
महाराष्ट्रात. खूप खूप धन्यवाद सर, Rway टीव्हीला तुम्ही वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. आपलं बी धन्यवाद.